या ठिकाणी राजीनामा देण्याची गरज नाही. राजीनामा देण्याची तुम्ही धमकी द्या, राजीनामा देऊ नका, लढा. आदिवासीने तुम्हाला लढण्यासाठी पाठवलेलं आहे, राजीनामा देऊन घरी बसण्यासाठी नाही. हे तर 15 दिवस राहिले, 15 दिवसासाठी राजीनामा देऊन काय करणार तुम्ही? अजिबात नाही. आदिवासी आमदार खासदार राजीनामा द्यायची काहीच गरज नाही. पहिल्यांदा तुम्ही सरकारला धमकी द्या आणि जर सरकारने धनगरच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतला, आदिवासींच्या योजना देण्यासाठी काही GR काढला, तर आमदारांनी राजीनामा देण्याच्या बरोबर पेक्षा या Eknath Shinde साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करू नका म्हणजे झालं, उमेदवारी करू नका म्हणजे झालं. म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे, हे राजकारण चाललं नाही पाहिजे. आणि Eknath Shinde तर इतका बेरड मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे, जसं रस्ते वाटतो आणि फुलं वाटतो तसे आदिवासीच्या सवलती वाटायच्या आहेत काय? GR काढायचा काय अधिकार दिला यांना? मग जेव्हा आपली केस चालली तेव्हा जे मुख्यमंत्री होते ना जेव्हा तेव्हा काय बाजूने मांडली? तेव्हा तुमचा ॲडव्होकेट जनरल कसा ते तोंड बंद बंद करून होता, मोठे मोठे वकील उभे होते, पण केस आदिवासी जिंकले. आणि म्हणून Eknath Shinde साहेबांनी जे आश्वासन दिलं आहे, सरकारने आश्वासन दिलं धनगर समाजाला, हे अतिशय म्हणजे आपल्या समाजावर आक्रमण आणि अतिक्रमण करणार आहे. आदिवासींनी सहन करू नये, आपली एकजूट दाखवावी, एकत्रपणा हीच आपली ताकद आहे, संघटन ही ताकद आहे. आपण एकत्र केस कोर्टात लढलो म्हणून जिंकलो.